शहरातीलआस्था सामाजिक संस्थेकडूनमुक्या जनावरांसाठी एक आगळी सेवा सुरू आहे. गॅरेजमध्येच या संस्थेचं अन्नछत्र चालतं, जिथे गायी थेट येऊन चपात्या खातात. या सेवेमध्ये आनंद तालिकोटी, अध्यक्ष आस्था सामाजिक संस्था, तसंच पिंटू आणि सूरज छंचुरे यांचा सहभाग आहे. आनंद तालिकोटी काही कारणास्तव बाहेरगावी गेले असले तरी अन्नछत्राचं काम कधीही थांबत नाही. परिसरातील काही रहिवासीही गोसेवेत मनोभावे सहभागी होतात. गायींना नैवेद्य दाखवून खाऊ घालण्याची ही सेवा श्रद्धेनं केली जाते. स्वामी समर्थांवरील श्रद्धा आणि गोमातेप्रती असलेली भक्ती या कार्यामागं प्रेरणास्थान आहे, असं आनंद तालिकोटी सांगतात. आपल्या हातून गोसेवा घडते हे आमच्यासाठी मोठं पुण्याचं काम आहे, असं ते म्हणतात. वेदकाळापासून गायींना धार्मिक, वैज्ञानिक आणि आर्थिकदृष्ट्या मोठं स्थान आहे. त्यामुळंच तिला कामधेनू म्हटलं गेलं आहे. आस्था संस्थेचं हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आस्था सामाजिक संस्था गेल्या 10 वर्षापासून जे फुटपाथावरील गोरगरीब, वंचित, बेघर, निराधारांना रोज 100 जणांना अन्नदानाचं काम करते. या अन्नदानाबरोबरच ज्या आस्था सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये रोज मुक्या प्राणी तिथे येतात, म्हणजे गायी वगैरे येतात रोज नित्यनियमाने सकाळ, दुपार, संध्याकाळ आत आमच्या सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन विविध प्रकारचे खाद्य, चपाती, भाकरी असू दे, काकडी, टमाटे, जे काही अन्नधान्य अन्न आहे ते अन्न आमच्या आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटे यांची संकल्पना आली की आपण माणसांना अन्न देतो, पण या मुक्या प्राण्यांना कोण देणार? मुके प्राणी देखील एक जीवच आहे, हे भावना समजून त्यांना रोज या ठिकाणी मुक्या प्राण्यांना देखील आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांना खाद्य दिलं जातं. हा उपक्रम गेल्या एक वर्षापासून चालू आहे. एक आस्था जेणेकरून इतर माणसाबरोबर मुक्या जनावरांना देखील एक आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अन्नदानाच्या या ठिकाणी मुक्या प्राण्यांसोबत खाद्य दिलं जातं. धन्यवाद.